दिनांक तीन मार्च रविवार सांगली येथे हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीने महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री व लोकसभेचे माजी सभापती स्वर्गीय माननीय श्री मनोहर जोशी सरांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शोकसभेचे आयोजन करण्यात आले. मूळचे बीड जिल्ह्यातील जोशी कुटुंबीय रत्नागिरी जिल्ह्यातील नांदवी व पुढे मुंबईमध्ये स्थायी झालं. अत्यंत गरिबी व हालाखीची परिस्थिती असताना माधुकरी मागून चरितार्थ चालवत त्यांनी एम ए एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं. प्रथम मुंबई महानगरपालिकेमध्ये क्लार्क म्हणून नोकरी केली. अनेक व्यवसाय केले, पण खऱ्या अर्थाने कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट या व्यावसायिक तांत्रिक शिक्षण देणाऱ्या त्यांच्या संस्थेमुळे ते खऱ्या अर्थाने प्रसिद्ध झाले. एकोणीसशे सहासष्ट या वर्षी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. त्यानंतर ते शिवसेनेत दाखल झाले. अल्पावधीतच त्यांनी नगरसेवक, महापौर, विधान परिषदेत आमदार, विधानसभेत आमदार म्हणून काम केलं. युतीच्या सरकारमध्ये अनेक अपक्ष मतदारांच्या पाठिंब्यावर त्यांनी पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून चार वर्ष अत्यंत चांगलं काम केलं. नंतरच्या काळात लोकसभेत खासदार म्हणून काम करताना केंद्रीय अवजड उद्योगमंत्री मंत्री म्हणून चांगलं काम केलं. तसेच लोकसभेचे सभापती म्हणून सुद्धा त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली. राज्यसभेवर खासदार म्हणून सुद्धा त्यांनी उत्कृष्ट कामगिरी बजावली, असा अनेक मुद्दे श्रद्धांजली अर्पण करताना उपस्थितांनी सांगितले. याप्रसंगी बोलताना हिंदू एकता आंदोलन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री नितीन शिंदे म्हणाले, स्वर्गीय माननीय श्री मनोहर जोशी सरांचे सांगलीवर काय उपकार आहेत हे सांगलीच्या जनतेला कळलं पाहिजे. सांगलीच्या शेरी नाल्याच्या ठिकाणी त्यांनी भेट देऊन भरघोस निधी दिला व प्रश्न सोडवला. कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या माध्यमातून त्यांनी दुष्काळी भागातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न सोडवला. सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटलसाठी डॉक्टर गोसावी यांना भरघोस आर्थिक मदत केली व हॉस्पिटल उभे करून तरुणांना दिलासा दिला. अमृता देशपांडे एकतर्फी प्रेम प्रकरणातून झालेल्या खुनाच्या गंभीर गुन्ह्यामुळे अवघा महाराष्ट्र हादरला होता. त्यावेळी त्यांनी सांगलीमध्ये भेट दिली आणि गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी तात्काळ ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सरांसारखे निष् निष्णात विशेष सरकारी वकील दिले आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली. अशा अनेक आठवणी माननीय मनोहर जोशी सरांच्या बरोबर तत्कालीन शिवसेनेचे सांगलीचे आमदार, शिवसेनेचे उपनेते माननीय श्री नितीन राजे शिंदे यांनी सद्गदित होऊन सांगितल्या. शोकसभेचे आयोजन हिंदू एकता आंदोलन संघटनेच्या वतीने करण्यात आलं. या प्रसंगी डॉक्टर भालचंद्र साठे, सतीश खंडागळे, उदय बेलवलकर, भारतीय जनता पार्टी बाळासाहेब मोहिते पाटील, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ॲडव्होकेट बाळासाहेब देशपांडे, विश्व हिंदू परिषद रामभाऊ सूर्यवंशी, अध्यक्ष बुरुड समाज व ज्येष्ठ शिवसैनिक हरी पाटणकर, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सांगली पंडितराव बोराडे, ज्येष्ठ शिवसेना नेते शिवाजीराव पाटील, शिवसेना ग्रामपंचायत सदस्य कवठे पिराण, अनिल माने, सतीश पाटील, प्रसाद रिसवडे, पदाधिकारी शिवसेना सांगली यांनी श्रद्धांजली अर्पण केली. कार्यक्रमासाठी दत्तात्रय भोकरे, संजय जाधव, राजू जाधव, प्रकाश चव्हाण, सोमनाथ गोटखिंडे, अनिरुद्ध कुंभार, गोपाळराव माने, उदय मुळे, धनंजय खाडीलकर, नंदू जामदार, सुहास कुलकर्णी, चिंतामणी गुळवणी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी, शिवसैनिक व हिंदू एकता आंदोलन संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सदर शोकसभा लोकमान्य टिळक स्मारक मंदिर, सांगली येथे संपन्न झाली. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.